शेतकरी मित्रो नमस्ते. कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञानाअंतर्गत आपण आज एकतीस जानेवारी रोजी आंधळी या ठिकाणी आपल्याच ग्रुपचे सभासद शेतकरी सरदार मुल्ला यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. मोठी भरणी झालेली आहे आणि मोठी भरणी झाल्यानंतर जे सगळ्यात महत्त्वाचं जे नियोजन असतं ते म्हणजे पहिल्या वेळी पाला काढणे. जो मरकट कोंब पाला असतो तो काढायचं जे नियोजन असतं त्यामध्ये आता या पद्धतीने अशी सुरुवात झालेली आहे की एकंदरीत संख्या नियोजन जर पाहिले तर प्रत्येक ठिकाणी आपणास बरोबर अपेक्षित असणारी संख्या व्यवस्थितरित्या दिसते. जे मरकट कोंब पाला हे सर्व काढल्यानंतर बरोबर मागून निघणारे वॉटरशूट वगैरे असे मजबूत प्रमाणात निघाले जातात. एकंदरीत वॉटरशूट पण निघाले जातात ते जातात आणि कांडीला स्वच्छ हवा सूर्यप्रकाश भेटल्यानंतर वाढ पिकांची एकदम जोमदाररित्या होते. हेच आपण आपल्या आरडी तंत्रज्ञानाचे नियोजन आहे की दोन सरीचा पाला एका सरीमध्ये पहिल्या वेळी काढून घ्यायचा. म्हणजे ज्यावेळेला पलीकडली सरी जी मोकळी राहील त्या मोकळ्या सरीत पाला पुन्हा नंतरच्या वेळी काढायचा. सरदार सर नमस्ते.
नमस्ते नमस्ते सर, नमस्ते.
सर आपण जॉबला कुठे आहात?
मी जॉबला लेह लडाखमध्ये अ, चीन बॉर्डरवर.
ओके.
ठीक आहे, हां, सध्या आर्मीमध्ये.
आता हे सर्व नियोजन जे पाहता ते आपली धर्मपत्नीच पाहते है ना?
हां, पूर्ण माझी धर्मपत्नी पाहते. तिने आता आम्ही सध्या पन्नास टक्केच आता धर्मपत्नीच्या हिशोबानं पन्नास टक्केच आम्ही ह्याच्यात अ, सरांचा सल्ला घेऊन हे केलेलं आहे, कारण मी नसल्यामुळं जरा प्रॉब्लेम येतो.
थोडीशी ट्रीटमेंट मागं पुढं होते.
हां, मागं पुढं झालेली आहे ती ट्रीटमेंट.
तर आपली कांडी लागवड आहे ना?
कांडी लागवड आहे पूर्ण आपली.
एकंदरीत बरं, यापूर्वी आपण एक दोन चार वर्ष तर ऊस केला होता.
हो हो, केला होता हो.
त्या वर्षीचा ऊस आणि या वर्षीचा ऊस यामध्ये काय बदल वाटतोय जरा असं?
लई लई शंभर टक्के ह्याच्यात फरक आहे साहेब, कारण ती ह्यांचं जे ट्रीटमेंट आहे ती लईच म्हणजे मला हे अं, दिलेलं आहे त्यांनी भरपूर काही ह्याच्यात आता बघण्यात मिळालेलं आहे.
आता एकंदरीत ज्यावेळी संपूर्ण पाला काढणी स्वच्छ झाल्यानंतर तुम्ही आता किती दिवस इथे थांबणार आहे?
आता अजून एक महिनाभर आहे साहेब.
एक महिना मग चालेल. ओके.
हम्म.
ज्यावेळेला पूर्ण पाला काढणे होईल, स्वच्छ नियोजन जबरदस्त एक दिसेल, त्यावेळी नंतर एकदा पूर्ण प्लॉटचा आपण शूटिंग घेऊ.
हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.